व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत असा एखादा माणूस दाखवा, इथं दोन चार जण बसत असतात. तुम्ही गण किती लावा, तुमचं वाटोळच होणार नाही. नाही महाराज, बा ए पापाची लक्ष्मी कधीच कुटुंबाला घातक ठरत नाही, म्हणजे घात घात फायद्याची ठरत नाही. ओव्य त्याला चोरीचे धान कधी लकलाभ नाही, वारियाचे धावणे का शिळीचे चरणे, बालकाचे मन का चोरीचे धान. लहान पोराचं मन कधी स्थिर होऊ शकत नाही, शिळीचं चरणं कधी समाधानात राहू शकत नाही, वाऱ्याचं धावणं कधी स्थिर होऊ शकत नाही आणि पापाची इस्टेट कोणाला लकलाभ होऊ शकत नाही. पैसा कमवा, पैसा कमवण्याबद्दल काय मत नाही, पण कामाचा असेल तर तो टिकतो आणि फुकाटचा असेल तर ज्या ज्या घरांमध्ये नंबर दोनचे पैसे येतात त्यांचे ऐंशी टक्के पोरं जेलमध्ये, बलात्कार, खंडणी, खून. का बापाकडं पापाचा पैसा आला का पोऱ्यानं तो आत नेऊन घालवलाच. खरंय का खोटं? आता म्हणजे एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, थोड्याकरता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरला गेला. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. एक आणि दुसरा गुण आहे, आपल्याला कोणाची लाल करायची जमत नाही, म्हणून मी सगळ्या महाराजांपेक्षा मागे राहिलो. नाही जमणार आपल्याला, दुसऱ्याने आपल्या बोकांडी बसा हे सूत्रच बसणार. हे छत्रपतीचं रक्त आहे. याला बुटाची पॉलिश करायची सवय, बुट चाटून जगायची सवय नाही, आणि याला सगळं विकायची सवय आहे, पण स्वाभिमान विकायची सवय नाही. भाकरी नाही त्या दिवशी फुटाणे खायचे, गादी नाही त्या दिवशी ढेकळात झोपायचं, पण स्वाभिमानाने जगायचं. पाच अन दहा हजार रुपयासाठी मी तुमची लाल करू शकत नाही. मी जर तुम्हाला लई स्तुती केली तर तुम्ही मला पाच हजार वाढवून द्या. पाच हजारासाठी मी तुमची बुटं चाटायला नालायक नाही. आणि आता कीर्तनच अशी झाली सध्या, तुम्ही ऐकत आहे रोज कीर्तन. पंधरा मिनिटं ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर बोलायचं, पंधरा मिनिटं ज्यानं तारीख घेतली त्याच्यावर बोलायचं. किती झालं? अर्धा तास. आणि अर्धा तास ज्याच्याकडं पाकिट गुंतलं त्याची तर पुरी लाल करायची. किती गेलं? एक तास. पंधरा मिनिटं आई, पंधरा मिनिटं बाप, एखादं गाणं संपलं. नाही ऐकायला या.
हा येड्याचा बाजार सगळा. बया काय आयुष्य माहिती सांगितली बाई, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. माझ्या पप्प्याच्या बापानं मला दोन वेळा उचलून आपटलं पण मी रडलो नाही. आणि बाबाच्या कीर्तनात टस रडले रो बाई. आणि खरं सांगते बाई तुला, जे माया घरात घडत तेच बाबांनी सांगितलं. तुझ्या डोक्यात फरक झाला ग बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याच्याही त्याच्याही त्यानं तीन वेळा लाईट बंद करून आणली तुला काय? एक वाक्य सांगा, एकच अभंग आयुष्यभर केला तरी चालेल, पण परमार्थिक माणसानं चारित्र्याची बैठक सांभाळली पाहिजे. आता हे केस कमी आहेत माझ्या अंगाची, एवढी गावं पाहिल्यात मी. माझ्या इतकी तर कीर्तन कोणी केली नाही महाराष्ट्रात एका जन्मात. एवढा हाफ सीझन आहे तरी सत्तरचा महिना आहे. मी ऐंशीच्या खाली महिना काढीत नाही. ऐंशी ब्याऐंशी साठ तर आपल्या बजेटमध्ये बसतो. ऐंशी ब्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी महिन्याला. मी काही सीझन मधला बुवा नाही, पोटासाठी करावं लागतं. तुम्हाला तो पोट तरी केवढं आहे, तसं नाहीये. शरीर सुंदर आहे तोपर्यंत परमार्थ आहे. एकदा शरीर थकलं संपलं. आणि इंद्रिकरचं वाक्य ऐका, अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का तुम्ही जगातून संपले. लोकांना तुमचं काय घेणं, लोक तुम्हाला सीझन पुरतं वापरून घेणार, सीझन संपलं सोडून देणार. उद्या माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात, उद्या दोन चार दात पडलं लोक काय तारीख घेतात. लोकांनी हवा जायला लागली, वर फाटं बोलायला लागले, आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय उपयोग? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली.
जन हे सुखाची दिल्या घेतल्या ते, जन हे सुखाची दिल्या घेतल्या ते, जन हे सुखाची दिल्या घेतल्या ते. नाही कोणी, नाही कोणी, नाही कोणी, नाही कोणी, झाल्या गिना गती नाकी डोळे गळती, झाल्या गिना गती नाकी डोळे गळती, नाकी डोळे गळती.
हे बाकीचं मारू द्या. आणि मग याचे दात बीत पडलो काय करायचं? तरुणपणात उड्या हाणायचा आणि मग म्हातारपणी सरळ सांगतो, शरीर सुंदर आहे तोपर्यंत जग सुंदर आहे. आता हे खपल्यावर काय करायचं जगाला? ए बारीक आहे का, हा विनोद नाही. हे सांभाळा, दुनिया मरू द्या. हे दुनियात काय लोकांना घेणं नाही कोणचं. हे आता लोक आम्ही येईपर्यंत पन्नास वेळा फोन करतात, कुठं आहे जाताना मेला का खोट्यातून गेला लोकांना काय लोक सकाळची विचारती सुद्धा नाही, सुखरूप आहे का काही. दोन मिनिटं श्रद्धांजलीचा कार्यक्रम करायचा वेळ राग गई बाग. शरीर सांभाळा, जग सांभाळा. आणि तरुण पोरांना आजच्या कीर्तनात एक वाक्य सांगतो. सांगू पोरांना? लय राग येईल तुम्हाला. सांगू? तुम्ही घोडा लावून मला सांग. आता मला शिव्या झाली, शिवी खायची. पाया पडतो पोरांना तुमच्या आजपासून. अरे एवढे चांगले तरुण पोर आहे तुमच्या गावात, एवढे प्रत्येक महाराजाची मिरवणूक काढता, कौतुक केलं पाहिजे. एवढा चांगला सप्ताह करता, कौतुक केलं पाहिजे. पण माझं एक वाक्य पोरांना आज तुम्हाला ऐकावं लागेल. सांगू? पहा बरं का, लय राग येईल तुम्हाला. सांगू? सांगू? पाया पडतो पोरांना आजपासून दंगली, मोर्चे आणि आंदोलन याच्यात पडायचं नाही. तुमचं काय मत आहे? हे लोक फक्त तुम्हाला वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो पोरांना, माझा राग येतो लोकांना, पण आता लोकांच्या पेनात कॅमेरे आहेत. उद्या जर तुम्ही टपरीजवळ दिसले तर तुम्हाला माहित नाही पोरांना, दहा वर्ष शिक्षा आहे आणि शिवाय त्याला जामीन नाही आहे. पूर्वी तरी त्याला जामीन होता, आज दहा वर्ष जर तुम्ही आत गेले, संपली जिंदगी.